आज आपण पितळीच्या भांड्यांना घरच्या घरी कलाई कशी करायची ते पाहूया. त्यासाठी मी इथे ऑनलाईन कलाई किट मागवलेलं आहे. त्यामध्ये कथई म्हणजेच रंगा मेटल स्टिक आणि अमोनियम क्लोराईड असणार आहे. त्यासोबतच एक फायरप्रूफ कॉटनसुद्धा मिळेल. तर आपल्याला कलाई करायची ते भांडं आपल्याला गॅसवर चांगलं गरम करावं लागेल. इथे मी ही कढई चार ते पाच मिनटं हाय फ्लेमवर गरम करून घेतलेली आहे. तापल्यानंतर मेटल स्टिक आपल्याला अशा प्रकारे फिरवून घ्यायची आहे. एक चमचा अमोनियम क्लोराईड शिंपडून घेते. कलाई करताना भांडं आपल्याला खूप तापवावं लागेल, त्यामुळे हे काम आपल्याला काळजीपूर्वक करावं लागेल. शक्य असल्यास हँडग्लोव्ज घातल्यास अधिक चांगले. त्यानंतर फायरप्रूफ कॉटनने पूर्ण कढईमध्ये पसरवून घ्यायचं आहे. भांड्यावर कलाईची कोटिंग आल्यानंतर आपण त्यावर पाण्याची धार सोडणार आहोत. दुसरं भांडंसुद्धा मी अशाच प्रकारे कलाई करून घेणार आहे. पाहू शकता, अवघ्या दहा मिनिटांमध्ये कलाई करून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा कलाई किट वापरून अशा प्रकारे तांब्या पितळ्याच्या भांड्यांना कलाई करू शकता.